ऐन लग्नातच राजकीय नेत्यातील वाद उफाळून आल्यानं वाळूज एमआयडीसीतील पंढरपूरमध्ये तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गट आमने सामने आले होते. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात मिळवली. लग्नाला खासदार इम्तियाज जलीलही आले होते. लग्नात राडा झाल्यानं पाहून त्यांनी तिथून काढता पाय घेतला. वाहतूक कोंडीमुळे रॉंग साईड गाडी घालून शहरात निघून आले. ही घटना रविवारी दुपारी सव्वा चारच्या सुमारास घडली.
सामाजिक कार्यकर्ते निसार शेख यांच्या मुलीचे लग्न पंढरपूरमध्ये होते. लग्नाला माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड आणि पंढरपूर ग्रामपंचायतीचे सदस्य आमेर खान पठाणही आले. पूर्व वैमनस्यातून त्यांच्यात लग्नात शाब्दिक चकमक उडाली. ही बाब त्यांच्या समर्थकांना कळताच त्यांनीही लग्नस्थळी धाव घेतली. दोन्हीकडील जमाव एकमेकांवर चाल करून येणार तोपर्यंत पोलीसही घटनास्थळी आले होते. त्यांनी दोन्ही गटांना आवरून रमेश गायकवाड व आमेर पठाण यांना वाळूज एमआयडीसी ठाण्यात आणले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांनी दोघांची समजूत काढली. त्यानंतर गायकवाड व पठाण यांनी गावात जाऊन त्यांच्या समर्थकांना शांततेचे आवाहन केले. काही मिनिटांत बाजारपेठ यावेळी बंद झाली. दोन गट आमनेसामने आल्याने तणाव निर्माण झाला होता. राडा होणार असल्याचे कळताच परिसरात व्यापारी, व्यावसायिकांनी तात्काळ दुकाने बंद केली. तोपर्यंत स्थानिक पोलिसांनी शहरात दंगल नियंत्रण पोलिसांना बोलावले. त्यामुळे पंढरपूरला छावणीचे स्वरूप आले होते. सायंकाळी दैनंदिन व्यवसाय सुरळीत झाला. विवाह समारंभाला विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिष्ठित नागरिकांचा शेख परिवाराने सत्कार केला. गायकवाड आणि पठाण यांच्या विवाहस्थळाच्या प्रवेशद्वारावर ठिणगी उडाली होती. त्यानंतर मोठ्या संख्येने चौका-चौकात नागरिक रस्त्यावर उतरले. रमेश गायकवाड यांचे शहरातील कार्यकर्ते एमआयडीसी वाळूज पोलीस ठाणे परिसरातही जमले होते. रमेश गायकवाड हे शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचे कट्टर विरोधक म्हणून देखील ओळखले जातात. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.